Chulbuli Sairaच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी चालले माझ्या स्कूलकडे, कारण की आमच्या स्कूलमध्ये आज टेक्स्टबुक आले होते. See my happy place, I can fly here freely. स्कूलमध्ये जाऊन अगोदर रिसीट घेतलं बघा. बुक घेण्यासाठी थोडीशी रश होती म्हणून थोडंसं थांबावं लागलं. मी खूप एक्सायटेड होते म्हणजे बुक्स बघून. बुक्स घेऊन घरी यायला निघालो. घरी येताना बघा मला वाटेत काय भेटलं. त्यांच्या मधून मधून आलं बघा मी. आईनं तर डोक्यालाच हात लावली बघा बुक्सची प्राइस बघून. इथं आम्ही रेडी झालो बघा. आज आम्हाला गोकाकला जायचं होतं. तयार होऊन जरा शूट पण केलं बघा. कशी दिसायलोय मी? चला माझ्यासोबत गोकाकला जाऊया. आज आमच्या मामाच्या बाळाचं बारसं होतं. ते बघा माझी पोनी डॅडाला कसं डिस्टर्ब करायले. ट्वी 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 करून तिच्या तोंडालाच मारायले. हा आवाज ऐका. झाडावरचे पक्षी किडे कसं ओरडत आहे बघा. फायनली आम्ही हॉलवर पोचलो. या सगळ्यांना भेटून खूप बरं वाटलं. इथंच बारसं होतं बघा. जेवण करून आम्ही लगेचच घरी यायला निघालो. या दोन डोंगरांच्या मधून गोकाक फॉलचं पाणी येतंय बघा. इथं थांबलो की गोकाकची पूर्ण सिटी दिसते बघा. जर तुम्ही गोकाक बघितलं नसेल तर तुम्ही पण बघून घ्या. रॉयल बघा कसं गाडीवर बसून चिडवायलाय. मग मी पण त्याला चिडवलो. रॉयल बघा इथं पाण्याच्या बॉटलनं कसं चेस करायलाय. येताना या मंदिरमध्ये उतरलं बघा. हे मंदिर खूपच छान आहे. या मंदिराकडे कुत्र्याची पिल्लं होती. जसं जसं मी प्रदक्षिणा घालालोय तसं तसं ती माझ्या पाठीकडनं फिरत होती. मला त्यांच्याकडनं खेळायला भरपूर आवडलं. हीच बघा ती देवी, किती छान मुख आहे तिचं. हळदी कुंकू वाहून मी बाहेर आलो बघा. मी पण घ्या दर्शन आईचं. बाहेर येऊन शिवलिंगाला नतमस्तक झालो. शिवशंभोच्या पण पाया पडून घेतलं बघा इकडं. नंदी महाराजांच्या कानात एक गुपित पण सांगितलं. माझा बघून इथे रॉयल पण सांगायला आलाय बघा. आणि मला विचारायलाय कोणतं गाणं म्हणू. <laughs> तिथं गणपती बाप्पा, मारुती राया आणि शनिदेव पण होते. सगळ्यांना पाया पडलं बघा. वाटेत एका आजीकडून करवंद पण घेतलं बघा आणि तिची सगळी करवंद घेऊन घरी आलो. आज आंबेडकर जयंती होती म्हणून सगळीकडे डीजे डॉल्बी चालू होते.
घरी येऊन मला बुक्सना कवर पण घालायचे होते. इथे मम्मा मला कवर घालून देत होती आणि मी माझा होमवर्क कम्प्लीट करत होतो. हे बघा माझ्या नावाचे कस्टमाइज लेबल माझ्या डॅडानी माझ्यासाठी खास मागवलाय. पसारा बघा किती पडला घरात. सगळा आवरून परत आम्हाला दुसऱ्या फंक्शनला जायचं होतं. आम्ही तिथं पण जाऊन आलो बघा. च्या पुरती बस झालं. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. फॉलो आणि शेअर तेवढं करा. हा, बाय बाय.